कसं आहे दिव्यांग मंत्रालय दिलं होतं म्हणून आम्ही त्यांचे ऋण आमच्यावर होते आम्ही ते ठेवतोही डोक्यात परंतु त्यांनी खेळलेली खेळी त्यांना अतिशय परिणामकारक तेवढीच त्यांना घातक ठरू शकेल अशा पद्धतीनं आम्ही समोर जाऊ तुम्ही त्यांना उमेदवारी दिली होती दोन हजार एकोणीसमध्ये निवडून देखील आणि त्यांनी म्हटलं होतं मी कठीण काळात मला बच्चू साथ दिलेली आहेत परंतु आत्ता कधीच सोडणार नाही बच्चू परंतु आता ते तुम्हाला सोडतायत प्रत्येकाचा व्यक्तिगत आपापला राजकीय स्वार्थ असतं त्यानिमित्तानं ते गेले असेल त्याची आम्हाला काही परवा नाही आहे त्यांनी हाय तिथं एकदम सुकाणार राहो पण आम्ही शिंदे साहेबांना जो आत्ता आम्हाला एक घाव केलेला आहे त्याचे हजारं घाव त्याच्या बदल्यात आम्ही हजारं गाव, हजार गाव। देईल हजार शिंदे गटालासुद्धा आम्ही या सगळ्या संदर्भात त्यांनी एक खेळी खेळली आम्ही दहा खेळी खेळू खेड़। आणि त्याचे परिणाम शिंदे गटाला भोगायला लावू अशा प्रकारच्या भूमिका निश्चितच समोरच्या काळात घेतल्या जाईल आम्हीसुद्धा मैत्री कायम ठेवून राजकुमारजीच्यासोबत आमचा उमेदवार दमदारपणे तिथे उभा करू अनेक लोक तुम्ही जाणार आहेत असे म्हणतात काय जातील तुमचे लोक तुम्हाला सोडून हां काही राजकीय हेतूनं आलेले असतात काही आर्थिक हेतूनं आलेले काही लोक असतात का आहे का कार्यकर्त्यामध्ये हौसे नवसे गवसे सगळेच असतात काही जे विचारानं जुळलेले कार्यकर्ते असते ते जन्मभर राहतात आणि राजकीयदृष्ट्या आलेले लोक तिकून जाणं येणं चालू असतं तर त्यांचा हा प्रवास सुखाचा जावं प्रत्येकाचं राजकारण चांगलं व्हावं पण आमचा लढा कमी होणार नाही आमची लढाई कायम मजबूत राहील त्याच्यात आम्ही किंचितही मागं हटणार नाही